दादा, आपल्याला प्रभागामधील जनतेनं प्रचंड प्रेम दिलेलं आहे आणि बहुमताने आपण या ठिकाणी विजयी झालेला आहात, तर याबद्दल आपलं काय मत आहे, काय शुभेच्छा देसाल आणि हे एकदम जो आनंदाचा क्षण आहे तर तो कसा व्यक्त करसाल, थोडक्यात सांगा.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व जनतेचाच हा विजय आहे आणि ही जी माझा विजय मी जनतेला समर्पित करतो. माझ्या प्रभागातल्या माता भगिनी असतील, माझा मित्रपरिवार असेल, या मला जे ज्येष्ठांनी मार्गदर्शन दिले ते सगळे असतील. अजून तुम्हाला सांगू इच्छितो की आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच खासदार अजितजी गोपछडे साहेब, DP Sawant साहेब, आमचे महानगराचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकून भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं आणि त्या तिकिटाच्या जो तिकीट दिलेला आहे तो जो त्यांनी दाखवलेला विश्वास मला सार्थ करणं गरजेचं होतं. त्यामुळं आम्ही आमच्या पॅनलमधील सर्व उमेदवार हे चारीच्या चारी कमळाच्या निशाणावर प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. आणि आता सेलिब्रेशन म्हणत असाल तर सेलिब्रेशन वगैरे काही नाही आहे. मुळामध्ये इतके दिवस आम्ही जमिनीवर राहून जे काम केलं आहे, नगरसेवक म्हणजे नगराची सेवा करणारा, तर इतके दिवस म्हणजे अधिकृत नव्हतो, परंतु जनतेनं आज आम्हाला अधिकृतरित्या सेवक म्हणून निवडलेला आहे आणि पुढील 5 वर्ष आम्ही 100% त्यांचं सेवक म्हणूनच काम करू.
आपण सत्तेमध्ये
हे आम्ही आमचा प्रभाग हा कसा सर्व शहरामध्ये चांगला आणि व्यवस्थित राहील यासाठीच आमचं पॅनल म्हणून सर्वांची मानसिकता झालेली आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढील 5 वर्ष काम करू. आमच्या पॅनलमध्ये जयश्री निलेश पावडे ज्या माजी महापौर आहेत, अतिशय म्हणजे त्यांच्याकडे प्रशासकीय अनुभव आहे. तदनंतर महेशजी कनकदंडे जे की मागचे 3 टर्म नगरसेवक राहिलेले आहेत आणि आता ते चौथ्यांदा निवडून आले, वकील आहेत ते. माझी छोटी बहीण सांभवी, हिचा पण एक चांगला म्हणजे नवीन जरी असली तरी ती लॉ आहे, वकील झालेली आहे. आणि आम्ही चौघजण मिळून जे काही विकासाचे कामं असतील माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून तर ते आम्ही पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करू. आणि राहिली गोष्ट काय करणार हे तुम्हाला लवकरच दिसेल, कारण तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव, सांगणे नाही तर करून दाखवणे.
करून दाखव, करून दाखव. आणि दादा,
नाही, माझ्यासोबत जो युवा वर्ग जोडलेला आहे तर मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो, ही निवडणूकच म्हणून नाही, या अगोदरपासूनही माझी मानसिकता राहिलेली आहे की माझा प्रत्येक युवा हा म्हणजे स्वावलंबी झाला पाहिजे, स्वतःच्या जीवावर मोठा झाला पाहिजे. त्यासाठीच आमचे सगळे प्रयत्न आहेत. केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या अनंत अशा योजना आलेल्या आहेत. त्यानंतर DPCच्या माध्यमातून म्हणा, ह्या म्हणून सगळ्या गोष्टींचा विचारही करून <coughs> माझ्यासोबत जे युवा पिढी आहे त्यांना कसं सक्षम बनवता येईल यासाठी माझा 100% प्रयत्न राहील.
आपण
बुद्धिजीवी वर्ग असेल किंवा विद्यार्थी वर्ग असेल, यांना सगळ्यांनाच वाटते की कुठेही आपली जिम व्हावी, अभ्यासिका व्हावी. त्याचाच एक भाग म्हणून मी सहयोगनगर बौद्ध विहारामध्ये वातानुकूलित अभ्यासा DPCच्या माध्यमातून जी केली, त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत आहे. आणि माझ्या प्रभागामध्ये आता जे हर्षनगर जोडलेलं आहे, माझा तो संकल्प असेल की हर्षनगरच्या बौद्ध विहारामध्ये पण भिक्खू निवास असेल, कुटी असेल आणि तिथं वातानुकूलित अभ्यासिका आणि प्रभागातून ज्या पद्धतीनं मागणी येत आहे त्या पद्धतीनं, कारण आम्हाला आमचा प्रभाग हा एकदम बाकी प्रभागापेक्षा कसा वेगळा आणि व्यवस्थित होईल यासाठीचा आमचा प्रयत्न असेल.